आझाद समाज पक्ष प्रदेश पदाधिकारी मनीष साठे यांच्यासह महाराष्ट्र राज्य कमिटी व amravati जिल्हा व शहर कमिटीच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी सोबतच धम्मचक्र प्रवर्तन दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी अपेक्षित आहे. या दरम्यान वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त शाम घुगे व संजय खताळे यांनी दोन्ही मार्गांची पाहणी केली आहे. दोन मोठे उत्सव एकत्र आल्याने रस्त्यावर वाहनांची अतिरिक्त गर्दी होऊ नये यासाठी विशेष वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडे जाणाऱ्या दोन मार्गांपैकी एका मार्गावर टू वे रस्ता तयार करण्यात येणार आहे, तर जिल्हाधिकारी कार्यालय ते जिल्हा सामान्य रुग्णालय या मार्गावर देखील टू वे व्यवस्था करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर वाहन चालकांनी वाहतूक नियमाचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी केले आहे.
उद्या विजयादशमी आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. दोन्ही मोठे सण आहेत. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इरविन चौक या ठिकाणापासून ते संपूर्ण बाजारपेठ, राजकमलचा चौक, दसरा मैदान, बडनेरा रस्ता आणि राजकमल उद्यान या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार. त्याबाबत आम्ही आता सर्व संयोजकांशी बोलून मग इरविन चौकामधलं ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत इथली गर्दी तुलनेने थोडी कमी असेल. दुपारी 3 नंतर भाविकांची आणि खरेदीसाठी जाणाऱ्या नागरिकांची गर्दी वाढेल. त्या अनुषंगाने आमचं या ठिकाणचं नियोजन ट्रॅफिक ब्रांचच्या अनुषंगाने तयार आहे. दोन्हीकडे गाडगेनगर पंचवटीकडे जाणारा रस्ता आणि वरती युनिव्हर्सिटीकडे जाणारा रस्ता या दोन्ही रस्त्यांवरचं नियोजन ट्रॅफिक ब्रांचच्या मदतीने आम्ही दुपारनंतर एकेरी वाहतुकीच्या बाजूने डबल वाहतूक करून करत आहोत. आणि त्याचबरोबर या नागरिकांना सर्व शहरामध्ये मध्यवर्ती भागात यायचं आहे, त्यांना विनंती आहे अनावश्यक प्रवास टाळा आणि ज्यांना दर्शन किंवा इतर काही कारणासाठी यायचं आहे त्यांनी शक्यतो प्रथमतः टू व्हीलरचा वापर करावा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, अनावश्यकरित्या मोठ्या गाड्या आणू नये. मोठी गाडी जर आणली तर त्याचा पूर्ण क्षमतेने प्रवासी बसतील अशा पद्धतीने वापर करावा.
आझाद समाज पक्ष प्रदेश पदाधिकारी मनीष साठे यांच्यासह महाराष्ट्र राज्य कमिटी व amravati जिल्हा व शहर कमिटीच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.